इकडे कुकर झाला, गॅस संपला. पुस्तकात वाचलेलं की जर काही अडचण असेल.
झाला आता.
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आणि माझी बाकी सगळी तयारी झाली आहे आणि घरातली कामं पण आटपलेली आहेत. सो आता फक्त देवपूजा करायची आहे. दीदी स्कूलला गेली आहे, माऊनी परत तीच साडी नेसली. मी साडी नेसली की तिला पण साडी पाहिजे. आणि पहिली साडी होती एक पण ती छोटी होती आता, त्याच्यामुळे ती एकच साडी आहे आता आमच्याकडे. <laughs> तर तीच साडी नेसून माऊ तयार झाली आहे परत आणि माझी तयारी झाली आहे. आता घट मांडायचं आहे. तर घट माझी मैत्रीण मांडायला येणार आहे. का मैत्रीण मांडणार आहे तर त्याचं कारण मी तुम्हाला नंतर पुढे सांगेनच. तर ती आत्ता येईलच 5-10 मिनिटात. तर मी बाकीची तयारी करून ठेवते. आणि हां सृष्टी सांगते ना. तर ती बोलते मैत्रिणीचं नाव सांग. तर चला बाकी ब्लॉग आपण पुढे कंटिन्यू करू. आणि का येणार आहे ते मी तुम्हाला, सॉरी, मैत्रीण का पूजा करणार आहे, घट का मांडणार आहे ते तुम्हाला पुढे मी सांगतेच ब्लॉगमध्ये. तर चला पहिले आटपून घेते. हो ग, हो म्हटलं ना. हां, मैत्रिणीचं नाव सृष्टी आहे. ती असं सांगायला सांगते की सृष्टी बोल म्हणून. ओके, सांगितलं ना आता, सृष्टी सृष्टी येते. हां चला, ती बॉटल. तर मंडळी मागच्या व्हिडिओ मंडळी मैत्रीण आलेली आहे माझी. आता मी पूजा करून घेते. आणि मागच्या गुरुवारी मी म्हटलेलं की पूजा कशी करते ती मी दाखवता आली नाही, पण आता मी तुम्हाला दाखवते कशी पूजा मांडते ते मी. आणि पहिले सगळे गोमूत्र शिंपडून घे.
घेतला
इथे सगळी हां तयारी सर्व करून ठेवलेली आहे. माऊचे मोबाईल
रांगोळीचं ते हीच ना?
हां, ती रांगोळी आहे. इथे पहिले स्वस्तिक काढले, त्याच्यावर आता पाट ठेवणार आहे.
असं पुढे की मागे?
थोडंसं मागेच घे. हां बस. आणि पाटाच्या भोवती रांगोळी. माऊ काय चाललंय तुझं? आपण काकीला सांगू हां पूजा कशी करायची ती.
मी करणार पहिले.
तू करणार? आपण नाही करायची पूजा, आपण हात नाही लावायचा आहे म्हणून तर काकीला बोलवलं ना.
गोल कर पूर्ण.
चालेल, बस झालं, बस. खाली काढली आहे ना पाटाच्या.
हे बाई, ती त्याच्या बाजूलाच पैसे आणि हे ठेवलंय. मग उठ ना जरा, मला दाखवू दे काकी.
हा आहे.
इथे हा पैसे आणि हा.
आणि हळदी कुंकू ना?
हा, हळदी कुंकू टाक. आणि तिथे थोड्याशा दुर्वा आहेत ना, त्या ताटातच आहेत बघ दुर्वा. हा, त्या थोडे टाक त्याच्यात. तुळस आहे, तुळस पण असेल बघ, ती पण टाक.
घेऊ ना.
हां,
आता पाणी ठेवू.
तो कप, हां पानं ठेव, कपडा आणतो इथे, तांदूळ आहेत त्याच्यातच.
कपडा आणते.
हात कुठं?
गप गप. माऊ आता कळश ठेव.
आता
पानं पानं आणि हा नारळ इथे वरती आहे.
हा ना,
हां,
अरे.
पानं बघ, सगळं पाच पाच काढून ठेवलेली आहेत पानं.
सगळ्यांची पाच पाच टाकू ना.
हां, पाच पाच काढूनच ठेवली ती मोजून सगळी.
अच्छा.
लावून टाक सगळी. हां,
दिसतोय तो.
हो.
आता मला सांग काय करतो.
आता तो विडा आहे तो इथे ठेव.
दोन दोन पानं घेऊ.
हां, दोन पानं खोबरं, सुपारी
तुल्ल.
इथे इथे
इथे.
काकी.
हां,
तुल्ल.
तुला
आणि हां हे घाल दागिने, मंगळसूत्र पण असेल.
कसं ठेवू सांग.
वेणी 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 पण तिथेच असेल, बाहेरच होती ते तिकडे.
हां,
हां,
मी वेणी आणली 25 रुपये. तू कितीला आणली?
20.
20ला मिळाली.
हां, स्टेशनवर.
मी तिथून असं कामावर नाही येता येता.
हां, इथे 25लाच आहे बाहेर पण. ओके. अजून इथे हे राहील पोती, ते हे बनवले हे बघ ह्याच्यात निरंजनाच्या बाजूला.
हां, ते किती?
हां, ते आधी घाल. हां.
कथा गुरुवारची कहाणी. एका एका भाविका.
हां, थोडं टाक अजून. तर पूजा झाली आहे, पोथी वाचून झाली आहे. आता तिच्याकडून प्रसाद बनवून घेते.
आता
काम लावते. ते इथे गाजरचा हलवा बनवायचा आपल्याला.
गरम झालं पाहिजे.
हां, तूप गरम करत ठेवलंय. तूप गरम झालंय की गाजर टाकायचे आणि वेलची पूड, साखर वगैरे सगळं एकत्र टाकून मग 2 शिट्या काढायच्या आपल्याला.
मस्त ना, शॉर्टकट.
बस. Dry fruits.
गरम थोडं टाकू.
हां, टाक सगळं आणि हलव. नंतर बाकीचं टाकू वरती. टाक 2 चमचे.
मनुके टाकू आता. चल, साखर किती किती टाकू?
हां, असं नाही, जास्त टाक. हां, पाणी सुटतं त्याला. आपल्याला हलवा जास्त गोड पण नको आहे, पण गोड लागायला पाहिजे थोडा पण, थोडा तरी. पाणी सुटणार अजून त्याला. गरम झालं थोडं की झाकण लावा त्याला आणि 2 शिट्या काढायच्यात आपल्याला. 2 ते 3, 2 शिट्यांमध्ये होतो.
हां, हे बघा. अजून दुसरं काय?
नाही लाव झाकण लाव.
पाणी म्हणजे आपोआप सुटतं.
हां, पाणी सुटतं त्याला, पाणी टाकायची गरज नाही.
स्लो वरतीच.
नाही, फास्ट कर. बाकी सगळं मी करते.
बाय. <laughs> बाद झाला आता. अरे मी कामावरती जेवते ना.
हां,
खूप छान झालं का?
नाही पाणी नाही आहे ना अजिबात नाही. थोडंसं असेल खाली.
थोडंसं दाखव.
हां, खाली थोडंसं आहे. हॅलो.
थोडं पाणी सुटतं ना तरी पण बघ.
गाजराला पाणी सुटतं ना. हे टाक त्याच्यावर. बस, आता नैवेद्य दाखवून घे, मग तुझं काम झालं.
हो.
फक्त अजून एक काम राहणार आहे उद्या.
काय उद्या?
उद्या फक्त हे जेव्हा केव्हा ह्या साईडला येशील ना, म्हणजे सकाळचं, तेव्हा फक्त हलव फक्त.
हा चालेल. दे डिश छोटी.
हां
बस ना, ही कमी.
बस झालं. नैवेद्य दाखव.
ओ
चल नैवेद्य दाखवतो. सॉरी सॉरी सॉरी, लागलं साईडला हो.
इथलंच घेऊ ना.
हां काय माऊ, काय पाहिजे? थांब, हे काकी नैवेद्य दाखवते, थांब.
आता कसं दाखवू, इथे हो.
हां ठेव. Thank you.
हां welcome. Gaurav.
Cat थांब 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 थांब, मी का.
हे बघ.
ओ कॅट आहे का तू?
हा, मला भेटला माझं.
कसं कळते? खेच हळू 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 हळू, थांब. हे बॉक्स पकड, बॉक्स पकड, खेच.
हे बघ काय
<laughs> हा बस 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 बस. ओ ये इकडे.
मला
हा तुला
पप्पांना सांगा मला भेटलं.
पप्पांनी ऑर्डर केली कॅट, पकड, खेच. ओ कॅट, माऊची कॅट, माऊची दुसरी माऊ. <laughs> आवाज येतो ना त्याचा?
हा.
कुठे प्रेस here.
हो.
कसा आवाज येतोय बघ. इथे असं नका, असं असं एकदाच दाबायचं, असं नाही इथे. <laughs> आवाज भारी क्यूट आहे.
क्यूट आहे ना?
आवडली तुला?
चालू.
नाही का काढलंस? माझं समजेल ना तुला कुठे दाबायचं ते. ओके.
आवाज नाही येत.
आवाज नाही नीट दाबत नाहीस तू, साईडला दाब.
सायकल.
तिकडे तिकडे त्याच्या साईडला, थोडं साईडला. हा तिथे. हे बघ इथे, इथे बटन आहे, हे बघ. कुठे गेलं ग? कुठे होतं? <laughs> अरे तिला घेऊन झोप, तिला पण गादी आहे ही झोपायला, ती झोपलीच आहे.
हा हा.
हात लावला की ओरडते.
दीदीला देते.
<laughs> भारी.
दीदीला आपण दाखवू असं. हे बटन हे बटन दाब.
हा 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 ना,
तिला मग मला येतं. मी असं खोललं, त्याला ते बघितलं.
ओके. तर मंडळी माऊ जस्ट झोपलेली आहे आणि मैत्रिणीकडून पूजा मी का करून घेतली, घट का मांडून घेतला, तर आम्हाला सुतक आलेलं आहे <coughs> आणि सुतक आले त्यामुळे मी देवाला हात लावू शकत नाही. त्यामुळे आणि आपल्यात माहिती जर सुतक असेल तर देवाला हात लावायचं नाही, पण समजा जर गणपती वगैरे बसवायचं असेल किंवा दुसरं काही देवाचं मोठं काम असलं किंवा म्हणजे कुठला प्रोग्राम असेल तर आपण पाहुण्यांच्या हातून करून घेतो. त्यामुळे मी म्हटलं आता माझे 4च गुरुवार राहिलेत, मागच्या गुरुवारी पण तशीच अडचण आलेली, तर मी केली पूजा ती जरा लेट, पण आता हा एक गेला की पुढचे अजून 2 राहिलेत, त्यामुळे मग म्हटलं आता आपण मैत्रिणीच्या हातून करून घेते. म्हटलं पूजा तर केलीच पाहिजे ना, तर म्हटलं मैत्रिणीच्या हातून करून घेते, तिच्याकडूनच प्रसाद पण बनवून घेतला आणि तो दाखवला. आता उद्या सकाळी ती येईल. काल मी सगळं सामान आणून ठेवलं आणि रात्री मम्मींचा फोन आला, म्हणजे सासूबाईंचा फोन आला की आपल्याला सुतक आलेलं आहे, तर मग पूजा करायची नव्हती असं सकाळपर्यंत तरी माझं ठरलेलं की नको मांडायला मग घट. मग सकाळी उठली तेव्हा असंच वाटलं की मांडायला पाहिजे, कारण 3च गुरुवार राहिलेत आता आणि ह्या वर्षी 4च गुरुवार आलेले आहेत. <coughs> म्हटलं 3च राहिलेत, हा गेला परत पुढचा काय ना काही प्रॉब्लेम आला तर ते जाणार, मग उपवास करून तरी काय उपयोग, मग घटच मांडत नाही तर उपवास तरी कशाला करू. तर म्हटलं घट मांडूया, विचार केला. आणि पुस्तकात वाचलेलं की जर काही अडचण असेल तर आपण दुसऱ्याच्या हातून पूजा करून घेऊ शकतो, उपवास आपण करायचा, फक्त पूजा दुसऱ्या कोणाच्या तरी हातून करून घ्यायची. त्यामुळे म्हटलं मग आपण नाहीतरी गणपती वगैरे जर बसवायचं असेल तर सुतक वगैरे आलं तर आपण दुसरे पाहुणे बिवणे असतात आपल्याकडे, तर त्यांच्या हातून बसवून घेतोच किंवा ती पूजा त्यांच्याकडून करून घेतो आपण गवर गणपतीची किंवा दुसरे काही असतील देवाचे कार्यक्रम प्रोग्राम, तर आपण पाहुण्यांच्या हातून करून घेतोच ना. मग म्हटलं मी पण मैत्रिणीला बोलवते आणि मग तिच्या हातून पूजा करून घेते. उपवास पकडलेला आहे आणि पूजा तिच्याकडून फक्त करून घेतली आहे. घट वगैरे सगळं तिने मांडलं, भांडी बिंडी घासून मी दिली तिला आणि त्याच्यावर गोमूत्र शिंपडलं पहिले, नंतर तिने सर्व पूजा केली आहे. आणि प्रसाद पण तिनेच बनवला, प्रसाद म्हणजे गाजरचा हलवा बनवला, तर सर्व तिनेच बनवलेलं आहे, गाजरचा हलवा वगैरे सगळं तिनेच, आणि नैवेद्य दाखवून मग ती गेली. तर ती पण कामावरून आली आणि माझ्यासाठी एवढा वेळ दिला. आणि तरी पण म्हणजे असा विचार केला की करू नको करू नको असंच चाललेलं, पुस्तकात वाचलेलं होतं. अजून तरी पण 5-6 जणांना मी विचारलं की घट मांडला तर चालेल का, सुतक आलेलं आहे, तर तेही असंच बोलले की दुसऱ्या कोणाच्या तरी हातून घट मांडून घे आणि उपवास तू कर. खूप जणांना विचारलं, त्यानंतरच मी घट मांडलेला आहे, म्हणजे मैत्रिणीकडून करून घेतलेली आहे पूजा आणि उपवास फक्त मी पकडलेला आहे.
तर मंडळी आता संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत आणि मी स्वयंपाकाची तयारी करते. इकडे कुकर झालेला आहे आणि आज जेवणाला भात, डाळ आणि डोसा आहे. सकाळी नाश्त्याला यांना डोसेच केलेले, त्यातले पीठ उरले मग डोसेच केले आहेत आणि बटाट्याची भाजी आहे आणि पापड वगैरे. तर मी हा नैवेद्य दाखवणार नाही कारण नैवेद्य आपण गाजरचा हलवा दाखवलेला आहे आणि त्यामुळे मी आता जेवण झालं की पटकन जेवून घेईन आणि आम्हाला परत दीदीच्या मैत्रिणीचा बड्डे आहे तर तिथे पण जायचं, पण थोडं लेट जाणार आहोत बड्डेला. मग तोपर्यंत मी उपवास वगैरे सोडून घेईन आणि त्यानंतर मग बड्डेला जाईन. तर चला बड्डेचा ब्लॉग जर तिकडे शूट करता आला व्हिडिओ बड्डेचा तर शूट करायचा प्रयत्न करेन. तर चलो मी स्वयंपाक बनवून घेते. आई गो शे, गॅस संपला माझा. अचानक मला वाटलं डोसा होते होते, बघते तर सगळा कच्चा आणि खाली गॅस संपला. सिलेंडर चेंज करावा लागेल. इकडे कुकर झाला आणि डोसा बनवायला घेतलेला आणि गॅस चालू केलेला. मला वाटलं आता होईल डोसा, तर वरती डोसा झालेला आहे आणि अर्धवट झाला आहे डोसा आणि खाली गॅस संपला ते माहीतच नाही मला. मला वाटलं आता करपला असेल डोसा, पण गॅस संपला. सिलेंडर चेंज करून घेते. चला सिलेंडर लावून घेतलाय. आता मी स्वयंपाक आटपून घेते लवकर, भूक लागली.
आंटी नहीं.
ते करायचं.